Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chawadinews.com. महंत नामदेव महाराज शास्त्रींकडून धनंजय मुंडेंची पाठराखण, सुरेश धस यांची एका वाक्यात प्रतिक्रिया. काय म्हणाले सुरेश धस, जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडचं वातावरण चांगलंच तापलं असून तिथलं राजकारणही ढवळून निघालं आहे. या हत्येमागे राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याचा हात असल्याचा आरोप गेल्या अनेक दिवसांपासून सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांसह विरोधकांकडूनही केला जात आहे. यावर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी प्रतिक्रिया दिली, त्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. त्याबद्दल आता आमदार सुरेश धस यांनी एका वाक्यात प्रतिक्रिया दिली आहे. मी भगवान बाबांच्या गादीचा आणि नामदेव शास्त्रींचा आदर करतो. अधिक बोलण्यास नकार देत सुरेश धस यांनी बचावात्मक भूमिका घेतली आहे. दरम्यान बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना जाणीवपूर्वक बदनाम केलं जात असल्याचं महंत श्री नामदेव शास्त्री महाराज यांनी म्हटलंय. यामध्ये समाजाच्या आडून मोठं राजकारण होत आहे असं देखील महंत म्हणाले होते. त्याचबरोबर काही राजकीय नेते जाणीवपूर्वक या प्रकरणाच्या आडून धनंजय मुंडे यांना बदनाम करत आहे, मात्र यांच्या राजकारणामुळे समाजामध्ये मोठी तेढ निर्माण होत आहे, याचेही भान राज्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे. धनंजय मुंडे यांना आम्ही अनेक दिवसापासून ओळखतो, त्यामुळे तो असं वागणार नाही असंही महंत म्हणाले होते. धनंजय मुंडे यांच्या बाबतीतल्या या प्रतिक्रियेमुळे सुरेश धस यांनीही एका वाक्यात प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीतच काय की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता महंत नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्यामुळे बीडच्या राजकारणासह संपूर्ण समाजकारण देखील ढवळून निघालेलं आहे आणि राज्यात महंत नामदेव शास्त्री यांच्या प्रतिक्रियेबाबत तीव्र संतप्त प्रतिक्रिया एकीकडे उमटताना दिसत आहे. एकंदरीतच काय की अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेले मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये आता अनेक नवनवे खुलासे होत होते. त्यासोबतच आता भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे मोठ्या प्रमाणात राज्यात चर्चेला उधाण आलेलं आहे. धन्यवाद.